त्याच्यात ज्या घटना घडलेल्या आहेत त्याचा नीट अभ्यास केला पाहिजे. ज्या पद्धतीनं या दोन गावामध्ये ज्या आरोग्य केंद्र आहे त्याच्यात तुम्ही याच्यातल्या सगळ्या स्थिती बघा, काम न होताच जवळपास 1 कोटी 46 लाख रुपयाचं बिल उचललेलं आहे काम. आणि म्हणून मला असं वाटतं या प्रकारामध्ये जे जे झालेलं आहे याच्यात स्टील खराब वापरलेलं आहे, वाळू खराब वापरलेली आहे, खडी खराब वापरलेली आहे, शोष खड्डे केले नाही, सेफ्टी टँक केलेले नाही, अशा सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत याच्यामध्ये. एखादा अधिकारी सस्पेंड झाला म्हणून विषय संपला असं थोडी होऊ शकतं.
सदस्यांनी प्रश्न विचारला आणि त्याच्यावर माननीय विरोधी पक्ष नेत्यांनी आपलं मत मांडलेलं आहे. विरोधी पक्ष नेते महोदय, याला SOP असतेच, नसतं असं नाही आहे, पण हे प्रकरण खूप गंभीर असं प्रकरण सभागृहामध्ये आलेलं आहे. आणि हे बघत असताना मी हे प्रकरण जेव्हा बघितलं आणि त्याची वस्तुस्थिती तपासली तेव्हा आत्ता हे प्रश्न आपण जेव्हा विचारला त्याच्यानंतर त्या संबंधित डेप्युटी इंजिनियरचा चार्ज ज्याकडे होतो तो पाटील म्हणून आहे, त्याला सस्पेंड केलेला आहे. परंतु प्रकरण मुळात खूप गंभीर आहे. तुम्ही जेवढं सांगता तुमचं समाधान झालं हा विषय आहे, पण ओव्हरऑल मी या ठिकाणी हे सांगू इच्छितो की काम प्रत्यक्षात चालू व्हायच्या अगोदर कामाचं बिल काढलं यात आणि त्याच्यानंतर काम चालू झालं. आता त्यात 12 शाळा खोल्या होत्या, 12 शाळा खोल्याचं काम चालू करत असताना प्रत्यक्षात काम चालू व्हायच्या अगोदर बिल अदा केलं ना, त्याचं कुठली प्रक्रिया ना त्याचं MB लिहिली ना काय कुठली प्रक्रिया केली. आणि हे असताना बिल जेव्हा त्याचं अदा केलं जातं तेव्हा तो फक्त डेप्युटी इंजिनियरच दोषी अशातला विषय नाही आहे, त्या बिलाचं व्हेरिफिकेशन करणारे वरचे सगळे दोषी आहेत त्याच्यामध्ये. हे प्रकरण तसं खूप गंभीर आहे आणि हे प्रकरण जेव्हा आपण तपासतो याच्याविषयी तेव्हा त्या ठिकाणी जो कार्यकारी अभियंता आहेत त्यांची जबाबदारी या ठिकाणी असते. आणि हे प्रकरण जेव्हा पुढं आलं तेव्हा फक्त एका विषयापुरता मर्यादित 3 विषयाचा इथं विषय होता. एक 8 खोल्या मंजूर झाल्या, दुसऱ्या 4 खोल्या मंजूर झाल्या आणि एक प्राथमिक आरोग्य केंद्राचं होतं. तिन्ही कामामध्ये काम चालू व्हायच्या अगोदर बिल काढून टाकलं. अशा पद्धतीची जी परिस्थिती आपण या प्रकरणामध्ये होते. त्यानंतरची जी परिस्थिती आहे, काळ सोकावला नाही पाहिजे, काळ सोकावला नाही पाहिजे ही भूमिका आहे. फक्त आता ज्या ज्या ठिकाणी हे होतंय त्या ठिकाणी शासनाची भूमिका ती आहेच, त्याच्यामध्ये दुसरी कुठली शंका कुशंका घ्यायचं काम नाही. पण त्यानंतर आमचे एक सदस्य आहेत, विधानसभा सदस्य प्रशांत बंब, यांनी जवळजवळ 11 तक्रारी केल्या आणि त्या 11 मधल्या किमान 9 कामं अशी आहेत की त्या कामाची काम प्रत्यक्षात चालू न होता त्या 9 कामाची बिलं काढले.
एक तक्रार आल्यानंतर. त्यामुळे फक्त या प्रक्रियेमध्ये एक अधिकारी सस्पेंड होता असं एवढ्यापुरता मर्यादित विषय हा नाही. या प्रकरणामध्ये आपण जो शाखावार म्हणून कार्यकारी अभियंता होता आणि दुसरा SB Kakad म्हणून कार्यकारी अभियंता होता, या दोघांच्याही कारवाई होणं अपेक्षित आहे या ठिकाणी. आणि त्या म्हणून या दोघांच्याही संदर्भातली भूमिका शासनाची हीच आहे की जेवढा पाटील जबाबदार आहे तेवढंच हे कार्यकारी अभियंता जबाबदार आहे. आणि अशा पद्धतीनं जे बिलं काढलेली आहेत आणि काम चालू न होता जे बिलं काढलेली आहेत त्या संबंधितांच्यावर आणि ह्या दोन्ही जो कार्यकारी अभियंता आहे दोघांनाही या ठिकाणी निलंबित करण्यात येईल आणि संबंधिताची सखोल चौकशी करून पुढची कारवाई करण्यात येईल.
अनिल परब.
सभापती महोदय, की हे प्रश्न आणि उत्तर याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की प्रश्न लागल्या लागल्या निलंबित केलंय आणि आज मंत्री महोदय सभागृहात येऊन, मंत्री महोदय म्हणजे त्या खात्याचे प्रमुख आहेत, ते स्वतः हे मान्य करतायत की भ्रष्टाचार झालाय, खोटी बिलं काढली आहे. इथे दिलंय की चौकशी प्रस्तावित आहे, चौकशी प्रस्तावित आहे, त्याच्या अगोदर मंत्र्यांचं मत पक्क झालेलं आहे की भ्रष्टाचार झालाय. मग नुसतं निलंबित कशाला करताय? आपण त्या खात्याचे प्रमुख आहात, आपल्याला त्याच्यावरती बडतर्फीचीच कारवाई करावी लागेल. त्याचं कारण असं आहे की चौकशी प्रस्तावित व्हायच्या अगोदर, चौकशीतनं काय बाहेर निघायच्या अगोदर मंत्रिमंडळाच्या एका प्रमुख मंत्र्याने सभागृहात हे कबूल करणं की भ्रष्टाचार झालाय, आता वेगळी चौकशी कसली? त्या खात्याचा प्रमुख, त्या खात्याचा सर्वोच्च माणूस हे मान्य करतोय, कशाच्या आधारावरती त्यांनी हे मान्य केलं असेल? कारण ह्या सभागृहात उत्तर देताना त्यांनी हे मान्य केलंय की भ्रष्टाचार झालाय, हे सगळी चोरी झालेली आहे, अगोदरचीच बिलं काढलेली आहेत, याचा अर्थ त्यांनी चौकशी केली आहे ना. आणि एकदा एवढ्या प्रमुख माणसाने चौकशी केल्याच्या नंतर आणखीन दुसरी कुठली प्रस्तावित चौकशी ठेवणार आहे? आणि म्हणून यांना असलेल्या अधिकारामध्ये त्याचं आज निलंबनच झालं पाहिजे, तरच तुम्ही म्हणताय ना बडतर्फ झाला पाहिजे, तरच तुम्ही म्हणताय काळ सोकवला नाही पाहिजे, नाहीतर तुमच्या चौकशा तर चालूच राहणार आहे. त्यांचा काल प्रश्न लागला म्हणून आज निलंबनाची कारवाई लागली, हा जर प्रश्न लागला नसता तर निलंबनाची पण कारवाई झाली नसती. त्यामुळे माझी अशी आपल्याकडे मागणी आहे मंत्र्यांकडे की त्याला बडतर्फच केलं पाहिजे, तरच आपण मजबूत मंत्री आहात. आणि सभागृहात आपण चौकशीच्या अगोदर सांगताय, सभागृहात चौकशी व्हायच्या अगोदर आपण सांगताय की भ्रष्टाचार झालाय, त्यांनी मान्य केलंय सभागृहामध्ये, आणि जर मंत्री मान्य करतोय मग आता त्या चौकशीला अर्थ का राहिला? ती चौकशी आता दबावाखाली होणार, कारण मंत्र्यांनी मान्य केलंय.
प्रश्न विचारा.
त्यामुळे आमचा प्रश्न असा आहे की चौकशीच्या अगोदर मंत्र्यांनी हे मान्य केलेलं आहे की भ्रष्टाचार झालेला आहे, आपण त्याच्यावरती बडतर्फीची कारवाई करणार का?
मंत्री महोदय.